आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
ज्या गोष्टी आपल्या भारत देशामध्ये ऑफलाईन करायला बंदी आहे, म्हणजे जे आपण जे गेम खेळतो, जुगार खेळतो, जुगारी ॲप म्हणतो आपण, जर तुम्ही असं ऑफलाईन जर जुगार खेळायला जर गेलात किंवा सट्टा लावला तर तिथं या भारतीय न्याय संहितेच्या अनेक कलमांनुसार तो गुन्हा ठरवला जातो. आणि मग असं असताना तेच गेम तुम्ही जर एखाद्या ॲपद्वारे जर ऑनलाईन खेळले, म्हणजे जर त्याच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली तर तो गुन्हा आहे, लगेच तुम्हाला अटक होणार, त्याच्यात शिक्षा होणार. परंतु ऑनलाईन ते तसं का होत नाही? ऑनलाईनमध्ये आता अकाउंट पहिलं त्याला कनेक्ट करावं लागतं त्या ॲपला, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पैसे टाकावे लागतात आणि मग आपल्याला पॉईंट मिळतात आणि त्याच्यामध्ये हे लगेच कारवाई होते, जी जुगार आणि सट्टा प्रतिबंधक जो कायदा आहे त्यानुसार ती कारवाई होते. परंतु ती कारवाई होत असताना तो कायदा जेव्हा तयार झाला तर तो कायदा का तयार झाला, त्याचा बेस काय आहे, त्याचा ग्राउंड काय आहे? कारण या खेळ खेळताना कोणी आपली संपत्ती उधळू नये, त्याचं नुकसान होऊ नये, आर्थिक जोखीम होऊ नये आणि त्यांना आत्महत्या वगैरे घडतात म्हणून आपण तो कायदा तयार झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा असे काही सट्टे खेळले जायचे किंवा कुठे आत्महत्या घडत होती, कुणी कर्जबाजारी झाला म्हणून आत्महत्या करत होता, तर त्यावेळेस त्या आत्महत्यामागचं कारण शोधलं जायचं आणि त्यावर उपाय करायचे. मग आपलं सरकार हे तरुण जेव्हा या खेळांमधून आत्महत्या करताय, आपण रोज तुम्ही पेपरला वाचताय, कुठेतरी एक लाख रुपयांसाठी कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली, कोणी हजारो रुपयांसाठी केली, तर कुणी त्याच्यातून गुन्हेगार होतोय, कुणी चोऱ्या करतोय, काय करतोय. मग सरकार याच्यावर उपाययोजना का करत नाही? आणि मग जर जे ऑफलाईन करायला बंदी आहे ते ऑनलाईन करायला मुभा कशी? म्हणजे आता उद्या जर ऑनलाईन कुठे फेसबुकवर कुठेतरी जर कोणाचं छेडछाड झाली, हा हे झालं तर त्याच्यामध्ये कारवाई होते, मग हे ऑनलाईनमध्ये का होत नाही?
पूर्ण देशाची जी पिढी आहे ते बर्बाद होत होत पूर्ण बर्बाद होत आहे आणि तरुण ह्या ॲपला परमिशन नसताना देखील हे ॲप चालू आहे. त्यामुळं देशाच्या तरुण पिढीचं बर्बादी होऊ नये यासाठी, देशहितासाठी ही पी I L मी दाखल केली. ह्याचं कारण.
आणि विशेष म्हणजे काय आहे, पूर्वीचे जे कलाकार होते ते नीतिमत्ता नैतिकता जपून होते की आपण गुटखाची जाहिरात करायची नाही, कोणी म्हणतं दारूची करणार नाही, सिगारेटची करणार नाही, की कोणाच्या तरी बर्बादीला मी कारण ठरू नये, ही नैतिकता पूर्वीच्या कलाकारांमध्ये पाळली जात होती. परंतु आत्ताच्या कलाकारांमध्ये मला ती पाळताना दिसत नाहीये. जे सेलिब्रिटी आहे, आज जर एखादा चित्रपट आला तेरे नाम सारखा, लगेच मुलं भारतातले सगळे तसे कट मारणार, म्हणजे यांना फॉलो करताय.
उद्या कुणी असू द्या, मग यांनी जर सांगितलं रमी खेळा तुम्ही करोडपती होणार, तर मग मुलं त्याला आळी पडतात. एवढा मोठा नट, एवढा मोठा कलाकार ते सांगतोय आणि मग मी ते खेळलं पाहिजे, असं यांच्याकडनं कळत न कळत त्या याला प्रोत्साहन दिलं जाते आणि मुलांच्या आत्महत्या करतात. तर याबाबत आमची विनंती. वकिलांनी सर्वांना समन्स वगैरे पाठवायच्या प्रक्रिया सुरू झालेली आहे, काहींना पाठवले पण आहे. आणि त्याच्यामध्ये आमची एकच विनंती आहे, ते कलाकार आहेत आणि त्यांना <clears throat> ती जाहिरात मिळाली म्हणून त्यांनी केली, मान्य आहे मला, परंतु माझं या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारला याची मागणी आहे की बाबा रे, तुम्ही जे गेम ऑफलाईनला खेळायला गुन्हा आहे, भारतीय न्याय संहितेच्या कलमांनुसार गुन्हा ठरतात. जर तुम्ही कुठं पैसे देऊन जुगार खेळले, सट्टा लावला, तर लगेच पोलीस येऊन रेड करून तिथं कारवाई करून त्याला तुरुंगात टाकता, त्याला दंडसुद्धा भरावा लागतो. मग हे ऑनलाईन आता आम्हाला पहिले अकाउंट कनेक्ट करावं लागतं बँकेचं, आणि नंतर त्याला त्याच्यात पैसे टाकावे लागतात, मग पॉईंट मिळतात आणि मग आम्ही तो रमी गेम खेळतो किंवा जो काही सट्टा लावतो. अरे मग याच्या हे गुन्हा का नाही? जे ऑफलाईनला गुन्हा आहे तेच गेम ऑनलाईनला गुन्हा का नाही? भूमिपुत्र फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्रभर मी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आणि शोषित, पीडित, अन्यायग्रस्त लोकांच्या न्याय हक्कासाठी लढत असतो. तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ पण पाहिले असतील. तर आज एक महत्त्वाचा विषय असा आहे की महिलांप्रमाणे पुरुषांच्या संरक्षणासाठी पुरुष आयोग स्थापन करा. माझं ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला माझं विनंती आहे. त्याची कारणं अशी आहेत की आता एक सर्वे झाला तर या खोट्या महिलांच्या, म्हणजे ज्या महिला भगिनींवर खरोखर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तर त्या महिलांना न्याय तर मिळालाच पाहिजे. परंतु ज्या खोट्या काही महिला केसेस करतात ना, तर त्यामुळे ज्या महिलांना खरोखर अन्याय होतो त्यांनासुद्धा न्याय मिळताना अडचणी येतात. त्यांच्याकडे पण बघायचा दृष्टिकोन बदलला जातोय. कारण आज मी खूप माझ्या डोळ्यासमोर आता एवढ्या ह्या महिनाभरामध्ये एवढ्या घटना घडल्यात. नाशिकमध्ये पण एक हेमंत पवार म्हणून एका तरुणानं चिठ्ठी लिहून आत्महत्या केली आणि आता मागे एक सर्वे झाला तर देशामध्ये रोज एकशे वीस पुरुष या महिलांच्या खोट्या केसेसला कंटाळून आत्महत्या करतात. म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव असतील, कौटुंबिक वादविवादातल्या खोट्या केसेस असतील. आणि ज्यावेळेस कुणीतरी, आज मी पोलिसांचा आम्हाला एक महिन्यापासून अनुभव येतोय, आता जे नवीन कायदे बदलले त्याने काय असं बदल झाला माहीत नाही आहे, पण पोलिसांना आम्ही जेव्हा म्हणतो की दादा हे इथं गुन्हा का, ते म्हणतात निर्दोष आहे हा माणूस, आम्हाला कळतंय पण आम्ही काहीच करू शकत नाही, आम्हाला वरतून आदेश आले, केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं आदेश आहे की ह्या पुरुषांवर महिलांच्या तक्रारी आल्या का गुन्हे दाखल करून घ्या. उद्या तीनशे चौपन्न म्हणजे जो आता एकशे आठ झाला आहे किंवा जे असे कलम बदलले, विनयभंगाचा गुन्हा असेल, बलात्काराचा गुन्हा असेल, जर एखादी महिलेने तक्रार दिली की गुन्हा दाखल होतो, तो पुरुष तीन तीन चार चार सहा महिने तुरुंगात जातो. आणि मग काय असतं, उशिरा मिळालेला न्यायसुद्धा अन्यायासारखा असतो.
आणि मग हे आपल्या न्यायव्यवस्था कशावर आबाधित आहे? एक घोषवाक्य आहे, तिचं ब्रीद वाक्य आहे की शंभर अपराधी सुटले तरी चालतील, परंतु एक निरपराध माणसाला शिक्षा नाही झाली पाहिजे. मग असे निरपराध तरुण आज तुरुंगामध्ये जात आहे आणि नंतर त्यातून कुणी वेडं होतंय, कुणी आत्महत्या करतंय. म्हणून माझी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे, स्त्री असू द्या पुरुष असू द्या, त्यांच्यावर अन्याय होतोय ना, तुम्ही त्यांच्याकडे जर सबळ पुरावे असेल तरच गुन्हे दाखल करा गंभीर स्वरूपाचे. आज कुठलाही पुरावा न पाहता फक्त एक महिला आहे म्हणून लगेच गुन्हा दाखल करून आणि पुरुषाला ताब्यात घेतलं जातं. तर याबाबत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.